हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hesitant. Hesitantचा मराठीत अर्थ कचरणारा, कचखाऊ, डळमळीत, दोलायमान, घुटमळणारा किंवा मनाची द्विधा अवस्था झालेला होत आहे. Hesitantला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He felt hesitant about signing the agreement. दुसरा वाक्य आहे, When he proposed to her, she gave a hesitant smile. तिसरा वाक्य आहे, She was hesitant about accepting the invitation. चौथा वाक्य आहे, He was still hesitant, still uncertain. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.